खूप खूप असं मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभरात्री. सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचे मनापासून आभार आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल. आज खूप आभाळ उठलेलं आहे, विजा वारा चालू आहे, पण कमी प्रमाण झालंय आता, थोडं थंडावलं, नाही तर लाईव्ह करता येईल म्हणून काही खात्री वाटत नव्हती आणि अनेक बी काही सांगता येत नाही, कारण आजूबाजूनं विजा आहेत खूप अशा. आणि खरं तर रोजच पावसाळ्यासारखं काम झालंय. रात्रीच्या टायमाला पाऊस यायला. काय झालं का भोजन काका? झालं झालं. भालेराव, जय भीम जय भीम. ललिताताई आल्या आज, लवकरच सहभागी झाल्या. खूप खूप स्वागत आहे. शिवम पजई, जेवण झालं का? झालं झालं, जेवण झालं हो. शिवम पजई, जेवण केलं, कारण संध्याकाळच्या टायमाला वारा आणि इजा चालू झाल्या, आभाळ उठलं, लवकरच चालू झालं, कारण आभाळ आल्याच्या नंतर वारा जोरात येतो. वारा आल्याच्या नंतर भालेराव काय म्हणता, साप मारला का त्या दिवशीचा? मारला नाही त्या दिवशीचा, खूप मोठा होता, मारता नाही आला, पण निघून गेला बाहेर. त्याला हळूहळू हुसकावून, मोठा असल्यामुळं मारायची काही हिंमत चालली नाही. रात्रीच्या टायमाला दिसत नाही काय नाही, आणि ते काही एका जागेवर राहत बी नाही. गणेशराव भराडे सोयरे काय म्हणता? राम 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 राम. कारण रात्रीच्या टायमाला कसं आहे, तेवढं लाईट बी राहत नाही नव्हती आणि बॅटरीच्या उजेडामध्ये मोठा असल्यामुळे तेवढी हिंमत बी नाही चालली. जय हनुमान जय हनुमान. गुरु आले आमचे, प्रमोदराव गुरु आले आमचे. स्वागत आहे सर्व मित्र परिवारांचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. सुरेशराव राम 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 राम. वातावरण आज पण बिघडलं देवा. गणेशराव भराडे, बिघडलं म्हणजे असं खूपच वातावरण बिघडलं. आता तरी कमी झालं थोडस, जरा शांत झालं. ताई कोठे गेली? ताई जेवण करायली.
भालेराव, जेवण राहिलं होतं तिचं, मी जेवण केलं आणि आलो इकडं. कारण कसं आहे, खात्री वाटत नव्हती आज बी, म्हणजे कारण खूपच अवकाळी इजा होऊ लागल्या आणि वारा बी चांगला जोरात सुटला होता. पोराचं काय चालू आहे पोरांचं भालेराव? सध्या सुट्टी आहेत मुलांना, कारण कसं आहे, आता उन्हाळ्याच्या आता शाळा चालू झाल्याशिवाय काही जाता येत नाही त्यांना बी शाळेत. सध्या सुट्टी असल्यामुळं घरीच आहेत, मदत करू लागतात. आता सध्या तर आता कामाची काय तेवढी हे नाही, म्हणजे आता फक्त नांगरायचंच बाकी राहिलंय, बाकी कामं सगळे आवरलेत, पळाट्या काढून टाकल्या, रान रिकामं केलं सगळं. आता फक्त हे पाऊस रोज बी आला संध्याकाळी आणि त्यातल्या त्यात पुन्हा 2-3 दिवस पाऊस सांगितलेला आहे. 9 जणांचा चहा पिऊन झाला का? <laughs> 9 जणांचा चहा, 9 जण एकत्र बसून चहा घेऊन आलो पुन्हा पटकन आणि जेवण करून लाईव्हला तयार झालो पुन्हा. <laughs> सचिनराव काय म्हणता? आप थोड़ा हिंदी में बात करिए, हमको हुआ पानी आता है. सचिन राव, हमारे को हिंदी ज़्यादा आती नहीं, मराठी आती है. हम महाराष्ट्र के हैं, मराठी भी आती है लेकिन हिंदी आती नहीं बराबर, इसलिए अंग्रेजी तो आती नहीं, हिंदी भी नहीं आती, मराठी आती है. और किसान, हम किसान जोड़ी है, इसलिए वो खेत में रहते हैं. हिंदी ज़्यादा बोलने की जरूरत भी नहीं पड़ती, इसलिए ज़्यादा हिंदी बोलने को नहीं जमती, मराठी में बात करता हूँ. सब जे जब किसान भाई है, सब मराठीच आते हैं हमारे लाइव में. बिहार के है क्या गांव अंकल जी? बिहार के सचिन, तुम बिहार के, हम महाराष्ट्र के हैं. महाराष्ट्र में से मराठवाड़ा, मराठवाड़ा में से परभणी जिला, परभणी जिला में से जिंतूर तालुका और एक छोटा सा खेड़े गांव है हमारा. और खेड़े गांव में से खेत में रहते हैं किसान, इसलिए ज़्यादा हिंदी जमती नहीं. और बिहार में हमारी मराठी चलती नहीं, महाराष्ट्र में चलती है मराठी. इसलिए सब जो किसान भाई जब लाइव में आए, ये सब मराठी में कमेंट डाल रहे सब.
थोड़ी तकलीफ हो जाती है हिंदी बात करने में. बन काय म्हणता आमचे? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. झालं का जेवण काका काकू? काकूचं राहिले, काकाचं झाले. कुठं आले का आमचे? गाव अंकल जी दरभंगा जिला को. सचिन, बिहार में हमको कुछ भी मालूम नहीं है और बिहार में का हमको कुछ समझता भी नहीं है. हम अभी तक मुंबई में भी नहीं गए, हमारे संभाजी नगर के आगे हम कहीं गए भी नहीं, बिहार का कुछ मालूम भी नहीं और हमारी भाषा समझती नहीं तो हमारा तुम वीडियो कैसे देखते हैं, लाइव में कैसे आ गए? थोरवे का थोरवे TYLKIO. Hindi मराठीमध्ये कमेंट टाका मराठीत. थोरवे साहेब, मराठीत कमेंट टाका. हाय, हॅलो अंकल जी, मैं भी एक किसान का बेटा हूँ, किसान का बेटा, इसलिए हमारे किसान जोड़ी के लाइव में आ गए. खूब खूब शुक्रिया, खूब खूब thank you. कुठून आहेत दादा? USTATAAD, Parbhani जिल्हा आहे आमचा. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका, जिंतूर तालुक्यामध्ये एक छोटंसं हनवत खेडा गाव आहे आमचं. सचिन अंकल जी, एक बार बिहार घूमने आ जाओ. बिहार में हमारे को आने को कुछ समझता नहीं, क्योंकि हम मराठवाड़ा हमारे संभाजी नगर से आगे कहाँ गए भी नहीं, मुंबई भी मालूम नहीं हमारे को. सिर्फ सुनते हैं, देखते हैं मोबाइल पे, बिहार देखते हैं, लेकिन हमारे को कुछ समझता नहीं. इधर उधर बिहार में आने को कौन सी गाड़ी आती है, कहाँ जाती है, कुछ भी समझता नहीं है. इसलिए हम ज़्यादा से ज़्यादा संभाजीनगर, परभणी और हमारे खेत में बस. Hi, hello, SONW, hi, hello. सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं.
आता आता कितीक दिवस पुन्हा हे पावसाळा आपला उन्हाळा म्हणता येईना आता आपल्याला. पावसाळाच म्हणावा लागतो, कारण आता रोज बी पावसाळ्यासारखं वातावरण बिघडायलंय. रोज थोडाफार का होईन का पाणी येतच राहतो. सचिन अंकल जी मैं महाराष्ट्र जाऊ. जी मैं महाराष्ट्र जाऊ. तुम महाराष्ट्र में आओ, हमारे को मिलने को तुम ही जाओ, हमारे को मिलने को आने को समझता नहीं. हमारा महाराष्ट्र मराठवाड़ा में आना पड़ता, महाराष्ट्र से संभाजी नगर आना पड़ता. तुम बिहार से आओ हमारे महाराष्ट्र में मिलने के लिए. बाबा सो माने आले का आमचे शेती फार्म? मामा जेवले का? जेवलो जेवलो हो देवा. शेती फार्म तुमची ID बघितली हो देवा. युट्यूबवर म्हणले आपला ID आहे, युट्यूबला चॅनल आहे, बघितलं हो देवा तुमचं. खूप छान चॅनल आहे. सबस्क्राईब केलं करून ठेवलं आम्ही. फक्त व्हिडिओ टाकत जा. शेती फार्मवाले शेतीविषयी काही जर असतील काही सुविधा. रामकृष्ण हरी माऊली आले आमचे मच्छिंद्रराव सांगळे बंधू आले बाबा आमचे. खूप खूप स्वागत आहे. तुमचीच वाट बघू लागलो बाबा आमची आम्ही. पण काय म्हणता? बस पण हळू म्हणजे हलतो मोबाईल. रामकृष्ण हरी माऊली. सतीश बन काय म्हणता? मग काय चालू आहे? तुमच्या आशीर्वादानं आज लाईव्ह चालू आहे, नाही तर आभाळ जर वाढला असतं, वातावरण जर खोरच बिघडलं असतं तर मग आपल्याला लाईव्ह सुद्धा करता आला नसता. बाबा सो माने. बरं मामा, फक्त व्हिडिओ टाकत जा, कारण शेतकऱ्याला काहीतरी त्याच्यापासून थोडेफार ज्ञान मिळेल, काहीतरी मनोरंजन होईल असं टाकत जा. सबस्क्रायबर करून ठेवला आम्ही. ललिताताई काय म्हणता? मच्छिंदर भाऊ जेवले का? माऊली नमस्कार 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 हो देवा. अक्षयराव चांगले बंधू, आमच्याकडे खूप वारा आणि विजा आहे. आमच्याकडे शांत झालं वातावरण हो देवा आता. रेंज गेली होती हो देवा. हा ललिताताई म्हणाल्या.
किसान प्रॉब्लेम याला, नेट कमी पडायले. हाय दादा गजानन राव, गजानन नाही, सॉरी, माफ करा, गुंजन. हाय, हॅलो. हो लताताई, जेवण झालं. माझे ऊस कशी आहे सांग मामा, व्हिडिओ केले आहे. चांगले चांगले आहेत हो देवा, छान आहेत, फक्त व्हिडिओ कमी आहेत. लताताई, चला लाईक करा. ओके, धन्यवाद. अंकल जी, मैं निषाद राज हूँ. नाम है क्या तुम्हारा निषाद राज? लेकिन तुम्हारा वो आईडी पे सचिन नाम है, जो आईडी पे वो नाम आता है, दिखता है निषाद राज. ललिता ताई, आज का बरं मच्छिंदर भाऊ कला जेवण करायला वेळ केला जेवण करायला? हवा बंद झाली आणि एकदम असं वातावरण दमट झालं, त्याच्यामुळं नेट कमी पडायला, नेटचा प्रॉब्लेम आलाय. सचिन अंकल जी, जो राम भगवान को पर लगाया वही जाती हूँ मैं. निषाद राज, सही है तुम्हारा.
तसंच बोलू आता, ठीक आहे. बोलत का?